चहा हे अनेकांना आवडणारं पेय. चहामुळे नाती जुळत असतात, पण याच चहामुळे एका व्यक्तीला आत्महत्या करावी लागली आहे. ही धक्कादायक घटना बिहारच्या मुझफ्फरपूर जिल्ह्यातील कोल्लुहा पैगंबरपूर गावात घडली आहे. बायकोने चहा बनवला नाही म्हणून राग अनावर झालेल्या नवऱ्याने आत्महत्या केली आहे. सोनू कुमार असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. एका व्यक्तीने आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. त्यानंतर अंतिम संस्कारासाठी मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यात आलाय. या आत्महत्येच्या घटनेबाबत पत्नी बुलबुल कुमारी हिने पोलिसांना जबाब दिलाय. पत्नीने आपल्या जबाबात सांगितलं की शुक्रवारी सकाळी पती सोनू कुमारने तिला चहा बनवण्यास सांगितलं, पण आपण झोपेतून उठू शकलो नाही आणि झोपून राहिले. त्यानंतर नवऱ्याने आपल्याला चहा बनवायला सांगितलंय हे ती विसरली. झोप झाल्यानंतर ती मांस आणायला बाजारात गेली, पण पत्नीनं आपलं ऐकलं नाही म्हणून अपमान झाला असं पती सोनू कुमारला वाटलं. त्यानंतर त्याने गळफास घेत आत्महत्या केली. पत्नी जेव्हा बाजारातून मांस घेऊन घरी आली तेव्हा घरातील दृश्य पाहून तिला मोठा धक्का बसला. तिच्या पायाखालची जमीन सरकली. नवऱ्यानं घरात गळफास घेतला असल्याचं तिला दिसलं. हे दृश्य पाहताच तिने मोठमोठ्याने आरडाओरडा केला. तिचा आवाज ऐकून शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. स्थानिकांनी लटकलेल्या अवस्थेत असलेल्या सोनूला खाली उतरवलं आणि रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली तेव्हा त्यांनी सोनूला मृत घोषित केलं. बुलबुलने पोलिसांना सांगितलं की तिचा नवरा सोनूने याआधीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. छोट्या छोट्या कारणावरून त्याने दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता, मात्र लोक वेळेवर पोहोचल्याने त्याचा जीव वाचला होता. सोनू कुमारची मानसिक स्थिती ठीक नव्हती असंही बुलबुलने पोलिसांना सांगितलंय.